Ichalkaranji शहरातील शाहू कॉर्नर परिसरात आज रात्रीच्या सुमारास पानपट्टीसमोर उभ्या असलेल्या एका तरुणावर कोयत्याने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेत रोहन भांगे, वय 24, राहणार साजणी, हा तरुण गंभीर जखमी झाला असून या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. ऐन सणासुदीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी असताना ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे काही काळ परिसरात गोंधळ उडाला होता. रोहन भांगे हा आपल्या काही मित्रांसोबत शाहू कॉर्नर परिसरातील पानपट्टीवर मावा खाण्यासाठी थांबला होता. त्याचवेळी 3 ते 4 इस्मानी तेथे येऊन "तू आमच्या दुश्मनांसोबत फिरतोस, तुला सोडत नाही" असे म्हणत त्याच्यावर कोयत्याने सपासप वार केले. या हल्ल्यात रोहनच्या डोक्यात आणि शरीरावर गंभीर जखमा झाल्या असून या हल्ल्यानंतर सर्व संशयित आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला आहे. दरम्यान नागरिकांनी जखमी रोहनला उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल केले आहे. तर हल्ल्यानंतर गावभाग पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तातडीने पंचनामा केला व हल्लेखोरांच्या शोधासाठी स्वतंत्र पथके तैनात केली आहे. तर घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत गावभाग पोलीस ठाण्यात सुरू असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.